ज्या आस्तीच्या शीतल म्हणून ज्या आय एस ऑफिसर आहेत त्या धर्मपत्नी माझ्या मिस्टरांनी पूर्णपणे सहकार्य त्यांना निवडून येण्यामध्ये केलेलं आहे चा चा ना के बजरंग सुद्धा पूर्णपणे निवडून येण्यासाठी सहाय्य केलेलं आहे एवढ्या छोट्या समाजाच्या लोकांना ते पण दोन दोन मंत्री बनवले गेले तो एक विषय त्यांच्या डोळ्यामध्ये आला तो एक विषय त्यांना खपायला लागला दुसरी एक गोष्ट म्हणजे जेव्हा तेव्हा सुरेश धासांचं स्टेटमेंट आहे बघा मी तुमची माती करेल म्हणून जर तुम्ही पत्रकार असेल तुम्ही त्यांचं स्टेटमेंट घेतलं असेल तुमच्याकडे रेकॉर्ड सुद्धा असेल की मी तुमची माती करेल हे त्यांनी चालू केलेलं आहे तिसरी गोष्ट म्हणजे जेव्हा इलेक्शन झालं तेव्हा बजरंग सोनोनेच बजरंग सोनोने आमच्या माझ्या मिस्टरांना जीवे मारण्याची धमकी दिलेली होती आणि ती धमकी दिलेली असताना सुद्धा माझे मिस्टर त्यांना बोलले जाऊ दे झाल्या बोलल्या गोष्टी झाल्या इलेक्शन मध्ये काही गोष्टी होत असतात ही एक धमकी दिलेली गोष्ट ही एक गोष्ट तिसरी गोष्ट म्हणजे आणि जेव्हा एस आय टी चे फोटो सादर केले की माझ्या मिस्टरांसोबत कि हे ह्यांचे संबंधी आहेत नातेवाईक आहेत त्या लोकांना एसआयटी मधून काढलं जावं आणि आता तुम्हीच सांगा की काय प्रकार केला जी एस आता टी एसआयटीचे जे तेली आहेत ते एक प्रकारचे आष्टीचे जावाईच आहेत ज्या आष्टीच्या शीतल शीतल उगले, उगले म्हणून ज्या आय एस आय ऑफिसर आहेत आय एस ऑफिसर आहेत त्या धर्मपत्नी आहेत आणि त्या आष्टीच्या आहेत म्हणजे ह्यांनी जावाईच आणून बसवलेला आहे एसआयटीच्या अधिकारामध्ये हो त्या शीतल शीतलचे जे मामा आहेत ते जिल्हाधिकारी होते परत दुसरे जे आजोबा ते तहसील क्लार्क होते कुठले आष्टीचे म्हणजे इथं सुद्धा तुमचं धसांच इथं मनमानी चालू आहे धसांनी आपल्या सोयीनुसार इथं त्यांचे मान सांगून बसवलेले आहेत आणि एक राजकीय फक्त आमची म्हणजे वंजारी समाजाची माती करायची त्यांना हे आमचे दोन्ही पण जे मंत्री झालेले ते दोन्ही मंत्री नकोय जे चाळीस वर्षात घडलं नाही ते ह्या वेळेस घडलेलं आहे आणि ते पूर्ण त्यांच्या डोळ्यात फुटते आणि त्या लोकांची त्या लोकांना कमी करण्यासाठी एक प्रकारचं टार्गेट त्यांनी माझ्या मिस्टरांना केले आज धसांना सुद्धा माझ्या मिस्टरांनी पूर्णपणे सहकार्य त्यांना निवडून येण्यामध्ये केलेलं आहे बजरंग सोनूनीना सुद्धा पूर्णपणे मतदान निवडून येण्यासाठी सहाय्य केलेलं आहे हे सर्व सहाय्य करताना धसांना वाल्मीकर हे हवे होते पण आता जेव्हा ते निवडून आल्याच्या नंतर त्यांची काही गोष्टी होत्या की त्यांना सुरेश धसांना त्यांच्या काही इच्छा होत्या त्यांच्या ज्या काही इच्छा होत्या की मंत्री होण्याच्या किंवा तुमचं काही पालकमंत्री वगैरे होण्याच्या ज्या काही इच्छा होत्या त्या त्यांच्या पूर्ण झाल्या नाही आणि त्यांनी टार्गेट आपल्या दोन मंत्र्यांना करण्यासाठी त्यांनी त्या दोन मंत्र्यांना संपवण्यासाठी अगोदर वाल्मिक अण्णांना संपवणं गरजेचं आहे त्यामुळे त्यांनी पूर्ण पूर्ण म्हणजे ते राजकीय हेतूतून आणि जातीय समीकरण जोडून माझ्या मिस्टरांना बळीचा बकरा केलेला आहे पहिल्यांदा जसं तुम्ही मागणी केली तर मान याची ऐकून पूर्ण ची टीम बदलली तशी माझी सुद्धा मुख्यमंत्र्यांना माझी विनंती आहे की त्यांनी सुद्धा नातेवाईक आहेत जे त्यांनी आज च्या ह्याच्यावर आणून बसवलेले आहेत ते पूर्ण पूर्ण आठी ला आठी लोक बदलून तिथं व्यवस्थित जे कायदा सुव्यवस्था जे सांभाळणार नातेवाईक ना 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 ते नकोच तिथं कोणाचेच नातेवाईक नको तिथं तरी सीएम साहेबांनी ह्याच्यामध्ये लक्ष घालून जे काही व्यवस्थित आहे त्या व्यवस्थितपणा त्यांनी करावा आणि एकमेकांचं सा सांगून जे माझ्या नवऱ्यावर खोटे आरोप करून म्हणजे तरी कसा तरी धागा जोडून जे आज एसआयटीचे लोक आहेत किंवा जी चे लोक आहेत ते काही करू शकतात त्यांच्या जाग्यावर त्यांनी दुसरा अधिकारी घ्यावा त्यांना ह्या तपास अधिकाऱ्यावर नकोच येते आम्हाला ते ते पूर्ण त्यांचं पूर्ण आली परत एक दुसरी गोष्ट दुसरी एक गोष्ट तुम्हाला तुम्हाला ते, ते सी, सीडीआर काढायची फार हौस आहे ना सगळ्यांचे मोबाईलचे तर तुम्ही सुद्धा तेलींचे किंवा धसांचे ह्या आठ पंधरा दिवसाचे काही संपर्क आहेत ना ते सीडीआर काढा म्हणजे तुम्हाला समजेल की धसांचे फोन एसआयटी ला किती गेले आणि एसआयटीचे फोन धसांना किती आले ते सुद्धा तुम्हाला समजेल आणि तुमच्या लक्षात येईल की इथं काय राजकारण सुरू आहे आणि काय नाही फक्त आणि फक्त एक छोटासा समाज म्हणून त्या समाजाला पुढे येऊ जात नाहीये त्या समाजाला पूर्ण आता आपला हा बंजारी समाज फक्त परळी पुरत मर्यादित आहे आणि त्याला कसा परळीमध्ये दाबायचं आजूबाजूला पूर्ण मराठा समाज आहे आणि त्यांनी पूर्णपणे प्लॅनिंग करून पूर्णपणे नियोजन करून माझ्या नवऱ्याला ह्याच्यामध्ये पूर्णपणे अडकवलेले